नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. अयोध्या येथील श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय अगरकर आणि विधानसभा प्रमुख भैया गंधे यांच्या हस्ते विकास सोशल फाउंडेशन व विला व विशाल खैरे यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक पंधरामध्ये अकरा हजार पणती वाटप करण्याचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी कुंडलिक गदादे, दत्ता गाडलकर, विजय गायकवाड, संदेश रपारिया, सुरेश लालबागे, यशवंत खैरे, भागवत कुरधने, पंडित खुडे, विजय घासे, तेजस आव्हाड, सूर्या खैरे, गणेश जाधव, नितीन मेहत्रे, गणेश शेलार, अनिकेत खटके, सचिन आव्हाड, प्रशांत शिरवाले, किशोर बोरा, लक्ष्मीकांत तिवारी, मल्हार गंधे, सुरेखा खैरे, सौ सुरेखा विशाल खैरे, सौ अश्विनी विजय गायकवाड आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.
बावीस जानेवारी रोजी प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा सोहळा होत आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने स्टेशन रोड परिसरातील भारतीय जनता पार्टीचे नेते विशालजी खैरे, त्यांचे स्नेही श्री घासे, सौ खैरे, विजू गायकवाड, कुर्धने या सर्वांनी मिळून या भागामध्ये प्रत्येक घराघरात जाऊन राम मंदिराचं स्टिकर, अकरा हजार पणत्यांचं वाटप आणि प्रत्येक घरामध्ये अक्षताचं वाटप केलेलं आहे. त्या दिवशी श्री खैरे यांच्या वतीनं प्रभागामध्ये सर्व नागरिकांना महाप्रसादाचं देखील आयोजन केलेलं आहे. माझी आपणा सर्वांस विनंती आहे की या दिवशी दिवाळीच्या काळात आपण ज्या पद्धतीचं घरावर रोषणाई करतो, रांगोळ्या काढतो, आपल्या घरावर भगवा झेंडा लावतो, त्या पद्धतीचं आपण काम करावं. आपणा सर्वांना येणाऱ्या राम मंदिराच्या सोहळ्याच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.
येत्या बावीस जानेवारी रोजी राम मंदिर अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा होणार असल्या कारणाने आज आमचे भारतीय जनता पार्टी युवा वॉरियर व पूर्ण पदाधिकारी विजय गायकवाड, पुंडलिकराव गदादे, सुरेश लालबागे, संदेश शेठ रापरिया, विजयजी घासे, पंडितजी खुडे यांच्या संयुक्त विद्यमानाने श्री अ, अभयजी आगरकर हे शहर जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते अ, प्रभाग क्रमांक पंधरामध्ये दिवे वाटप म्हणजेच पंथी बावीस येत्या बावीस जानेवारी रोजी अ, संध्याकाळी स सर्व प्रभागातील नागरिकांना अ, पंथी वाटप हे क करत असल्या कारणाने अ, त्यांनी त्यावेळेस मोठ्या अ, उत्साहात दिवे लावून दिवाळीसारखे अ, हा दिवस साजरा करावा.